कल्याण ग्रामीण भागात असलेल्या राया ओझरली या गावात गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी लाईटचे असलेले पोल हे जुने झाल्याने तसेच विद्युत लाईन ही जुनी झाल्याने या ठिकाणी नवीन लाईट पोल टाकावेत आणि नवीन विद्युत लाईन टाकावी अशी मागणी येथील ग्रामस्थांकडून वारंवार होत आहे. मात्र महावितरण प्रशासन या समस्येकडे दुर्लक्ष करते की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांनी सुद्धा खडवली फीडर येथे संपर्क साधून राया आणि ओझरली गावात लवकरात लवकर नवीन लाईट पोल आणि नवीन विद्युत लाईन टाकावी अशी विनंती आणि मागणी केली आहे. लवकरच या गावात नवीन विद्युत लाईन टाकली जाईल असे खडवली फीडर येथून सांगण्यात आले आहे. त्यामुळे राया ओझरली गावात लवकरात लवकर नवीन पोल आणि नवीन विद्युत लाईन बसवावी अशी मागणी होत आहे. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.